नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, maha dbt farmer पोर्टलवरती ज्या शेतकऱ्यांनी बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपाकरता अर्ज केलेले होते त्यातील लॉटरी पद्धतीने निवड झालेल्या शेतकऱ्यांच्या नावाची यादी ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची नावे या यादीत आलेली आहे त्या शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून फवारणी पंप आता अगदी मोफत दिल्या जाणार आहे. शेतकऱ्यांना पंप खरेदी करून बिले सादर करण्याची या ठिकाणी आवश्यकता असणार नाही. तसेच मित्रांनो, निवड झालेल्या शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून निवड झाल्याचे मेसेज सुद्धा पाठविण्यात आलेले आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पुढे आपण निवड झालेल्या शेतकऱ्यांच्या नावाची यादी कशी पाहायची याबाबत माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी ज्या शेतकऱ्यांची निवड झालेली आहे त्यांना पुढची प्रक्रिया आता काय करावी लागणार आहे याबाबत थोडक्यामध्ये माहिती पाहूया. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची निवड झालेली आहे त्यांनी आपल्या जवळच्या म्हणजे ते जिथं राहतात तेथील तालुका कृषी अधिकारी कार्यालयात जायचे आहे. सोबतच तुम्हाला सातबारा उतारा, आधार कार्डची झेरॉक्स व अर्ज भरताना दिलेल्या मोबाईल क्रमांकाचा मोबाईल तुम्हाला सोबत न्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे पंपाचे वितरण हे केल्या जाईल. मित्रांनो, पंप घेताना स्वतः अर्जदार उपस्थित असणे या ठिकाणी आवश्यक असणार आहे. तसंच मित्रांनो, सर्व तालुक्यांची लॉटरी घोषित झालेली असताना सुद्धा काही तालुक्यात पंप वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे, तर काही तालुक्यात पंपाचे वितरण पंप उपलब्ध नसल्यामुळे अद्याप सुरू झालेले नाही. मित्रांनो, यामुळे तुमची निवड झालेली असेल अशा वेळी तुमच्या कृषी सहाय्यकाला फोन करूनच तुम्ही तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये तुम्ही जायला हवे, जेणेकरून तुमची चक्कर ही होणार नाही. तर मित्रांनो, आता निवड झालेल्या शेतकऱ्यांच्या नावाची यादी ही कशा प्रकारे पाहायची याबाबत या ठिकाणी आता आपण पुढे माहिती पाहूया.
मित्रांनो, निवड झालेल्या लाभार्थी शेतकऱ्यांची यादी तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर या ठिकाणी ही जी वेबसाईट तुम्हाला दिसत आहे या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. मित्रांनो, ही वेबसाईट ओपन करण्याकरिता तुम्हाला कदाचित अडचण येऊ शकते, कारण ही वेबसाईट खूप स्लो सुरू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला यादी हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मी उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, वेबसाईट ओपन होत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरून यादी डाउनलोड करून तुम्ही त्यामध्ये तुमचं नाव शोधू शकता. वेबसाईट ओपन होत असेल तर या ठिकाणी ही जी लिंक दिलेली आहे या लिंकला तुम्हाला ओपन करायचं आहे आणि ही लिंक ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कृषी विभागाच्या विविध योजनांची ऑनलाईन सोडत यादी दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस हा पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की वेबसाईट अत्यंत स्लो सुरू आहे. तुमच्या नशिबाने वेबसाईट सुरू झाली तर तुम्ही वेबसाईटवरून यादी डाउनलोड करा, नसता मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी ही जी यादी तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे ही यादी मी उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो, ही यादी पूर्ण महाराष्ट्रभराची असून या ठिकाणी सोळाशे बत्तीस पानाची ही या ठिकाणी यादी आहे. तर मित्रांनो, या यादीमध्ये तुम्ही या ठिकाणी वरती पाहू शकतात की महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या राज्य सोयाबीन कापूस योजनेची ऑनलाईन सोडत यादी बाब लॉटरी संचलित फवारणी पंप उत्पादकता सुधारणा आणि मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना पीक सोयाबीन किंवा कापूस दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, ही यादी तुम्हाला हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला व्हिलेज म्हणजेच गावाच्या नावाचा कॉलम या ठिकाणी दिसून येईल, त्यानंतर तालुका दिसेल, त्यानंतर डिस्ट्रिक्ट दिसेल, त्यानंतर ॲप्लिकंट नेम म्हणजेच अर्जदाराचं म्हणजे शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही ही यादी तुम्हाला हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही ही यादी तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतर शेतकऱ्यांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.